नाशिक शहरात पडलेल्या खड्ड्यांवरून मनसे आक्रमक नाशिक महानगरपालिकेसमोर मनसेचे धरणे आंदोलन शहरात पडलेल्या खड्ड्यांवरून आणि इतर विविध समस्यांवरून मनसेने नाशिक महानगरपालिका बाहेर मांडला ठिया शहरात असलेल्या पाणी संदर्भात देखील लक्ष वेधले मनसेच्या कार्यकर्त्यांची नाशिक महानगरपालिकेच्या विरोधात घोषणाबाजी शहरातील खड्डे तात्काळ बुजवण्याची मागणी महापालिका आयुक्तांना मनसेकडून निवेदन

अच्छा अटे राजा असिक्षा अटे चाढ़े असां चाढ़े चाढ़े असां चाढ़े हा एक पाच मिनटात फोन करतो मॅडम जागे वाजेवागेवा जागेवायुक्त आमच्याकडे पाणीच येत नाही उन्हाळा असो पावसाळा असो पाणी कधी बारीक राहतं तर कधी येतच नाही रस्त्याची अशी चाळण झाली की अजिबात चालायला सुद्धा जागा नाही गाड्या स्लिप होतात म्हणजे रस्त्याचे पुरा खड्डे खड्डे झालेले आहेत पाण्याचं म्हणजे पाणी आम्हाला मिळत आहे गडूळ पाणी राहतं तर कधी येतच नाही पाणी आठ आठ दिवस पाणी येत नाही पाण्याचा हाच प्रॉब्लेम आहे सातपूर एरियात सातपूर महानगरपालिकाचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी दोन नंबरचे नळाचे कनेक्शन घेतलेले आहेत त्या लोकांना महानगरपालिकामध्ये ऑलरेडी त्याची नोंद नाहीच आहे हे लोक भ्रष्टाचार करत आहे पाण्याचे ऐंशी ऐंशी नव्वद हजार रुपये बिलं बाकी आहेत हे लोक ते बिलं वसुली करू शकत नाही आहेत आणि जे नळ आहेत वडाळ्या गावामध्ये जे नळ आहेत त्या नळाला अक्षरशः तोट्या नाही आहेत पाणी रस्त्यावर जात आहे जे आ, सुशिक्षित लोक आहेत हे लोकं त्या जाग्यावरती जाऊन बघत नाही आहेत जे नगरसेवक लोक आहेत त्या लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन बघायला पाहिजे नाशिक शहरामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती या नाशिक शहराची झालेली आहे दत्तक नाशिक घेणाऱ्यांचं पूर्णतः पाच वर्ष लक्ष नव्हतं या नाशिक शहरामध्ये खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हेच कळता का कळून नाही राहिलंय म्हणून नाशिकच्या आणि भ्रष्टाचाराचे अड्डे अशी उपमा यांना खरी दिली पाहिजे नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार सांगू नये निवेदन देऊ नये कुठली उपाययोजना होत नाही स प्रशासनाला वारंवार कळवू नये कुठली उपाययोजना अनेक नागरिकांचे जीव जात आहे काही विद्यार्थी काही पालक असे या अपघातात या खड्ड्यांपाई गेले का जे करते पुरुष होते परंतु कोणालाही काही घे देणं घेणं नाही म्हणून नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही आज आंदोलनरूपी जाहीर इशारा देतो आहे जर आपण जर याबाबत त्वरित उपाययोजना केली नाही तर याच खड्ड्यात तुम्हाला बसून आम्ही मोठ्या स्वरूपात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही ओके okay.